नमस्कार मित्रांनो, मी Advocate Pramod Dhokale आपलं माझ्या Advocate Pramod Dhokale Simplifying Court Decisions या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज मी तुमच्या समोर बलात्कारासंबंधीचा सर्वोच्च न्यायालयाने दिलेला एक महत्त्वाचा निर्णय घेऊन आलेलो आहे की या केसमध्ये एका पुरुषावर त्या महिलेने बलात्काराचा केलेला आरोप होता, तो आरोप सर्वोच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. आपल्याला माहिती आहे की स्त्री पुरुष संबंध हे अतिशय नाजूक असतात आणि जेव्हा ते होत असतात तेव्हा बऱ्याचदा ते स्वेच्छेने होत असतात, परंतु अनेकदा त्यांच्यामध्ये जर काही विसंवाद झाला तर त्या पुरुषावर बलात्काराचा आरोप केला जातो आणि त्याला तुरुंगात पाठवलं जातं. अशीच ही केस आहे, म्हणून शेवटपर्यंत पहा, तुम्हाला लक्षात येईल की कुठल्या पद्धतीने खोटे आरोप पुरुषांवर केले जातात ते. चला तर बघूया काय झालं. मित्रांनो, मध्य प्रदेशमधील हा बलात्काराचा खटला आहे. 2023 साली सर्वोच्च न्यायालयामध्ये आला होता आणि याच्यामध्ये जो आरोपी होता पुरुष, त्या आरोपी पुरुषाने सर्वोच्च न्यायालयाकडे अर्ज केला होता की माझ्यावर बलात्काराचा खोटा आरोप झालेला आहे आणि तो खोटा आरोप रद्द करावा आणि तो रद्द करण्यासाठी म्हणून तो क्रिमिनल अपील सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यांनी फाईल केलं होतं. मित्रांनो, जस्टिस रविकुमार आणि जस्टिस राजेंद्र बिंदल या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींनी ह्या आरोपीचं म्हणणं ऐकलं आणि पुढे काय झालंय ते आपण बघूया. परंतु मित्रांनो, तत्पूर्वी ज्यांनी कोणी अजूनही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांना विनंती आहे की त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करावा. सबस्क्राईब करणं हे मोफत आहे, त्याला कुठलेही पैसे लागत नाहीत. तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. लाईक करा आणि फॉरवर्डही करा. चला तर बघूया काय झालंय मित्रांनो. मित्रांनो, एका महिलेने आपल्या पुरुष सहकार्यावर असा आरोप केला होता की याने मला लग्नाचं खोटं वचन दिलं आणि शरीर संबंधास भाग पडलं आणि खोटं वचन दिलं, शरीर संबंधास भाग पडलं, लग्न मात्र काही नियमाप्रमाणे केलं नाही आणि म्हणूनच याने माझ्याशी जे शरीर संबंध ठेवले ते फसवून ठेवल्याने हा बलात्कार होतो आणि अशी तक्रार मध्य प्रदेशमधील एका महिलेने पुरुषाच्या विरुद्ध केली होती. तेव्हा तो पुरुष त्या महिलेने केलेली तक्रार खोटी आहे असं सांगत सर्वोच्च न्यायालयाकडे आला होता. पत्नीने मित्रांनो, पत्नीची केस अशी आहे की या खटल्यामध्ये जी पत्नी जी आहे म्हणजे ह्या पुरुषाची जी सहकारी होती तिचं असं म्हणणं होतं की मी माझ्या ह्या पुरुषाने मला लग्नाचं वचन दिलं होतं, त्याच्या लग्नाच्या वचनाला मी भुलले आणि मी माझ्या आधीच्या पतीपासून 21/12/2018 रोजी घटस्फोट घेतला आणि 2018ला घटस्फोट केल्यानंतर ह्या पुरुषाबरोबर मी 2019 साली या पुरुषाने मला देवळामध्ये नेलं आणि माझ्याबरोबर गळ्यामध्ये हार घातला आणि अशा रीतीने देवळामध्ये लग्न केल्यानंतर 2019 पासून हा पुरुष माझ्याबरोबर राहतोय, माझ्याबरोबर आमच्या दोघांचे शरीर संबंध आहेत आणि मला देखील हे लग्न झालं असं वाटल्याने मी ते शरीर संबंध ठेवले, परंतु याने मात्र लग्नाचं कुठलंही अटी पाळलेल्या नाही आहेत, हे लग्न देखील खोटं होतं, माझ्याबरोबर अशा रीतीने खोटं लग्न केलं, मला खोट्या रीतीने फसवलं आणि म्हणूनच मी ह्याच्यावर हा FIR केलेला आहे की ह्याने माझ्यावर बलात्कार केला आहे, म्हणून इंडियन पिनल कोडच्या कलम 376 नुसार हा बलात्कार होतो आणि याला आता बलात्काराच्या गुन्ह्यासाठी जास्तीत जास्त शिक्षा करण्यात यावी. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की इंडियन पिनल कोडच्या 376 नुसार जर एखाद्या पुरुषाने एखाद्या स्त्रीशी तिच्या संमतीशिवाय किंवा तिच्या मर्जीविरुद्ध जर शरीर संबंध प्रस्थापित केले अथवा तिला लग्नाचं वचन दिलं आणि लग्न केलं नाही आणि शरीर संबंध प्रस्थापित केले तर अशा शरीर संबंधांना बलात्कार समजण्यात येतं आणि त्याच्यासाठी त्या पुरुषाला शिक्षा होते. तर इथे देखील ह्या पुरुषावर नेमकी तीच पाळी आलेली आहे. 2019 पासून त्याच्याबरोबर राहिलेल्या स्त्रीनेच त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे की ह्याने मला लग्नाचं वचन दिलं परंतु लग्न केलं नाही आणि माझा उपभोग घेतला. सुप्रीम कोर्टाकडे जेव्हा हा अर्ज आला, हा अर्ज केला त्या आरोपी पुरुषाने आणि त्यांनी त्याची बाजू सुप्रीम कोर्टाकडे मांडली. सुप्रीम कोर्टाने देखील पुरुषाने हा त्याच्यावरील FIR, बलात्काराचा FIR रद्द करण्याचा जो अर्ज आहे त्याच्या संबंधातले सगळे साक्षी पुरावे मागून घेतले. ते साक्षी पुरावे पाहिले आणि असा निकाल दिला की फिर्यादी महिलेने असं सांगितलं होतं ट्रायल कोर्टामध्ये की तिने 13 जानेवारी तिने 21 डिसेंबर 2018 रोजी आपल्या पहिल्या पतीपासून घटस्फोट घेतला असा तिने ट्रायल कोर्टामध्ये सांगितलं. त्याच्यानंतर 2019 साली तिने ह्या दुसऱ्या पुरुषाबरोबर देवळामध्ये जाऊन त्यांनी हिच्याबरोबर लग्न केलं आणि या दोघांचे शरीर संबंध प्रस्थापित झाले. परंतु नंतर मात्र हा दुसरा जो पुरुष आहे, जो आरोपी आहे या खटल्यामध्ये, त्यांनी तिला सोडून दिल्यामुळे तिने त्याच्यावर बलात्काराचा खटला केला आहे. आता 2018 साली जरी ती म्हणत असेल की मी माझ्या आधीच्या पतीपासून घटस्फोट घेऊन ह्या पुरुषाबरोबर ह्याने दिलेल्या लग्नाच्या वचनावर विसंबून राहायला आली, तरी देखील रेकॉर्ड प्रमाणे आम्हाला असं दिसतंय की हिने आपल्या पहिल्या पतीपासून घटस्फोट 2018ला घेतलेला नसून 13 जानेवारी 2021ला घेतलाय. अशा रीतीने तिने कोर्टाची फसवणूक केली. तिने केवळ कोर्टाचीच फसवणूक केली नाही, तर तिने 2018 पासून असं दिसतंय की तिने 2018 पासून आपलं पहिलं लग्न वैध असताना, चालू असताना ह्या दुसऱ्या पुरुषाबरोबर शरीर संबंध प्रस्थापित केले, तसे ते ठेवायलाही सुरुवात केली. आणि असे शरीर संबंध ठेवणं म्हणजे तिने तिच्या पहिल्या पतीशी, जी लग्न व्हॅलिड आहे, वैध आहे, त्या पतीशी केलेली तिने फसवणूक आहे, पतीची केलेली फसवणूक आहे, हे अनैतिक आहे.
आणि तिने हे जे दुसऱ्या पुरुषाबरोबर 2018 पासून संबंध ठेवलेत हे स्वेच्छेने ठेवलेले आहेत, स्वतःच्या मर्जीने ठेवलेले आहेत, कुठल्याही जबरदस्तीने किंवा फसवणुकीने तिने ठेवलेत असं काही आम्हाला दिसत नाही. कारण FIR मधील जी जी काही तक्रार तिने मांडलेली आहे, जे काही पुरावे आणि साक्षी आहेत त्याच्याप्रमाणे आम्हाला असं दिसतंय की ह्या दुसऱ्या पुरुषाने लग्नाचं कोणतंही वचन या स्त्रीला दिलं नव्हतं. ही स्त्री, ही महिला त्या पुरुषापासून पेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे, तिला एक मुलगा आहे, ती सज्ञान आहे, तिला आपण ठेवलेल्या शरीर संबंधाची योग्य ती जाणीव आहे. एवढंच नव्हे तर 2019 पासून 2021 पर्यंत तिने जे संबंध ठेवलेत या दरम्यानच्या कालखंडामध्ये ही दुसऱ्या पुरुषापासून गर्भवती देखील राहिली आहे. म्हणजे गर्भवती राहण्या इतपत हिला समज आहे, त्याच्यामुळे हिची फसवणूक झाली असं मानायला या खटल्यामध्ये जागा नाही. कारण हिने हे सगळे ठेवलेले संबंध हे स्वेच्छेने ठेवलेले आहेत. एवढंच नव्हे तर तिने आपल्या आधीच्या पतीलाही फसवलंय आणि त्याच्यानंतर 2021ला तिने घटस्फोट घेतला, परंतु कोर्टामध्ये मात्र तिने सांगितलं की मी 2018ला घटस्फोट घेतलाय. अशा रीतीने ही तिच्यावर आलेल्या परिस्थितीमध्ये ही अतिशय चुकीच्या पद्धतीने वागते. ही कोर्टाची एकीकडे फसवणूक करते, एकीकडे तिने आपल्या पहिल्या पतीची फसवणूक केलेली आहे आणि दुसरीकडे ज्या पुरुषाबरोबर ती 2019 पासून संबंध ठेवते त्याच पुरुषावर तिने आरोप केलेला आहे की या पुरुषाने मला फसवलंय. परंतु हिचं वय, हिचं वागणूक, हिची वर्तणूक बघताना हे स्पष्ट झालेलं आहे ती सज्ञान आहे, तिला स्वतःच्या निर्णयाची जाणीव आहे. त्याच्यामुळे तिच्यावर कोणीही जुलूम, त्याच्यावर आरोपींनी जुलूम आणि जबरदस्ती केली असे कुठलेही पुरावे आम्हाला याच्यामध्ये आढळत नाही आहेत. एवढंच नव्हे तर ज्या पुरुषावर तिने बलात्काराचा आरोप केला आहे त्या पुरुषाने तिला 1 लाख रुपये देऊन तो तिची काळजीही घेतोय असंही दिसतंय. असं असताना देखील हा तिने जो केलेला FIR आहे हा खोटा बलात्काराचा खोटा गुन्हा आम्हाला वाटतो आणि हा बलात्काराचा खोटा गुन्हा असल्यामुळे हा FIR आम्ही रद्द करतोय. अशा रीतीने मित्रांनो, सर्वोच्च न्यायालयाने या खटल्यामध्ये बलात्काराचा खोटा FIR रद्द केला. मित्रांनो, ही केस तुम्हाला सांगण्याचा मूळ उद्देश हाच आहे की अनेकदा बलात्काराचे खोटे गुन्हे नोंदवले जातात, कधी ते राजकीय कारणांसाठी नोंदवले जातात तर कधी सामाजिक कारणांच्यासाठी नोंदवले जातात. परंतु अशा वेळेला जर असे खोटे गुन्हे असतील तर ते खोट्या गुन्ह्यांचे FIR रद्द करण्यासाठी तुम्ही सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाऊ शकता, हायकोर्टामध्ये देखील जाऊ शकता, परंतु त्यासाठी तुमची बाजू भक्कम असली पाहिजे, तुम्ही कोणाला फसवलेलं असता कामा नये आणि तरच तुम्हाला न्याय मिळेल. मित्रांनो, आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल.